नमस्कार सर, आज
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव बळवंत महादेव रुपनवर.
गाव?
मुक्काम पोस्ट लोणंद, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तुम्ही आंब्याला किती आपल्या बॅगा वापरले होते सर?
आंब्याला साधारण एका झाडाला मी 2 किलो टाकलाय, दोन्ही बाजूला 1-1 किलो. बाकी बेसल वगैरे थोडंसं टाकलंय.
आणि त्या प्रकारे आलेला रिझल्ट बघू शकता तुम्ही. आंब्याला मोहर किती कशा प्रकारे आले. तुम्हाला अजून काय सांगू शकता तुम्ही, कशा प्रकारे आलेला आहे?
काय नाही, चांगला रिझल्ट आहे याचा दाणेदारचा, कोंबड खताचा.
ऑर्गॅनिक ग्रॅन्युअलचा आपल्या.
ऑर्गॅनिक हो, एक नंबर रिझल्ट आहे. माझा जात चौथा पाचवा बारा आहे, पण चारही बाराला असा रिझल्ट नव्हता. 100% झाडाची मोहर निघाला आहे.
तुम्ही बघू शकता सगळ्याच झाडांना मग चांगल्या प्रकारे
सगळ्या फुल फ्लॉवरिंगमध्ये आहे.
आता तुम्हाला काय वाटतं किती ॲव्हरेज घावलं असं?
आता दरवर्षी आपल्याला 8-10 8-10 टन बसत होतं, पण यावर्षी 3-4 टन तर निश्चित वाढेल.
चांगल्या प्रकारे मोहर.
दरवर्षी आपली 100-150 झाडं रिकामी राहत होती.
पण ह्या वर्षी एक बी झाड नाही ना सर?
यावर्षी 100% फ्लॉवरिंग आहे, 100% फ्लॉवरिंग आहे.
एक बी झाड असं नाही?
नाही नाही, रिकाम नाही. बघा बागेत कुठे एक सुद्धा रिकाम नाही.
नाही ना, सगळ्या प्रकार झाडांना चांगल्या प्रकारे मोहर आहे. आणि फुटवा बी तुम्हाला चांगल्या प्रकारे फुटला होता ह्याला.
हो हो हो.
म्हणजे असा पहिल्यांदाच झाला जाणवलं होतं तुम्हाला?
आणि ऑर्गॅनिक असल्यामुळं कीड कीड रोग सुद्धा कमी आहेत.
ऑर्गॅनिक असल्यामुळे का?
ऑर्गॅनिक असल्यामुळं
म्हणजे किडा अजिबात गावलीच नाही गेल्या बारीपेक्षा.
नाही नाही, अजिबात नाही. कीड अजिबात यावरती विषयच नाही.
किडीचं बी नाही आणि आळीचं तर काहीच नाही.
आळीचा तर काय विषयच नाही.
आणि फुटवा बी चांगल्या प्रकारे फुटला तुम्हाला.
हो हो.
आणि मग बोलूच नका.
टॉप रिझल्ट आहे एकदम.
नाही म्हणलं तर एका झाडात तो अंदाजे तुम्हाला फळ किती घावल सर?
नाही, आता कसं आहे, जास्त फळ ठेवून बी चालत नाही ना, आपल्याला साईज बी बनली पाहिजे.
हां, आणि वजन बी झालं पाहिजे.
आपल्याला 100 सव्वाशे साधारण 25-30 किलो एका झाडाला निघाल तर भरपूर झालं.
पूर्ण प्लॉट बघू शकता तुम्ही.
हो.
चांगल्या प्रकारे लहान झाडांना सध्या चांगला मोहर आहे.
काय मोठी झाड आहे त्याला 2-2 कॅरेट बी माल निघतो.
हं?
मोठ्या झाडांनी 2-2 कॅरेट बी निघतो.
आणि लहान झाडांना सध्या चांगला मोहर आलाय.
आणि हो, एक कॅरेट तर आरामशीर.
आता तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता सर?
शेतकऱ्यांना आता काळाची गरज ओळखून थोडंसं ऑर्गॅनिकच्या बाजूनेच थोडंसं गेलं पाहिजे. आणि आपल्या पिकाला कार्बन जमिनीत कसा वाढेल, ऑर्गॅनिक कार्बन, हे बघितलं पाहिजे.
आता ह्यात ऑर्गॅनिक कार्बन आपला किती आहे? 30 ते 40% आहे नाही?
हो हो हो.
तेव्हा तुम्हाला चांगल्या प्रकारे
नाही, मी बेसल अगदी नॉर्मल घातला यावर्षी, बेसल सुद्धा जास्त नाही.
फक्त आपलं दाणेदारच वापरलं. किती बॅग वापरले होते सर तुम्ही ह्याला?
हा, मी साधारण 300 म्हणजे 600 झाड आहेत, तर 2 किलो प्रति झाड वापरले बा.
1200 किलो.
हो, 1200 किलो.
तरी ती 40 बॅगा झाल्या असत्या आपल्या.
हो, 40 बॅगा झाल्या.
तुम्ही बघू शकता शेतकऱ्यांनी मित्रांनो कशा प्रकारचे रिझल्ट आलेला आंब्यांना.
आज तागायत मला फ्लॉवरिंग ही एवढं नव्हतंच कधी.
नव्हतं ना?
नव्हतं कधी. सगळी किमया ही आपल्या ह्याचीच आहे, ऑर्गॅनिक कोंबडखत दाणेदार. आणि टाकल्यापासून विशेष सांगायचं म्हणजे टाकल्यापासून झाडाला फुल ग्रोथमध्ये झाड आहे ती.
फुल.
हो, फुल ग्रोथमध्ये.
लहान झाडांना सध्या चांगल्या प्रकारे मोहर आले.
सगळे 100% झाडाला मोहर लागून.
असं कुठलंच झाड नाही.
रिकाम नाही कुठलं, तुम्ही कुठलं चेक करा.
नाही, मी बघितलं ना पूर्ण प्लॉटमध्ये तुमच्या, एक सध्या नाही लहान झाडांना सध्या.
काय व्हायचं, मोठी झाडं माझी पाठीमागं राहायची, लेट मोहर यायचं त्याला. यावर्षी सगळं झालंय फ्लॉवरिंग, मोहर सगळा बरोबर निघालाय सगळ्या संगत, मागं पुढे विषय नाही झाला.
सरसकट सगळ्या. धन्यवाद सर.
हा, नमस्कार.